नमस्कार. पाचच्या बातमीपत्रात मी दीपाली केळकर आपलं स्वागत करते. पाहूया काही ठळक घडामोडी. राज्यात 25 जिल्ह्यांमधल्या 147 नगरपरिषदा आणि 17 नगरपंचायतींच्या सार्वत्रिक निवडणुकांसाठी आणि 147 थेट नगराध्यक्षपदांच्या निवडणुकांची मतमोजणी झाली. अनेक ठिकाणी दिग्गजांना धक्का देत नवखे उमेदवार निवडून आले आहेत. तसंच अनेक ठिकाणी नगरपालिकेतील सत्ता एका पक्षाकडे तर नगराध्यक्षपदी उमेदवार दुसऱ्या पक्षाचा असं चित्रही दिसून येत आहे. कोल्हापूर जिल्ह्यात भाजपा जनसुराज्य आघाडीनं 3 ठिकाणी, राष्ट्रवादीनं 2 ठिकाणी तर काँग्रेसनं एका ठिकाणी विजय मिळवला आहे. रत्नागिरीत शिवसेनेचे राहुल पंडित नगराध्यक्ष झाले आहेत. सर्वाधिक 17 जागाही शिवसेनेनं मिळवल्या आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्यात नारायण राणेंच्या नेतृत्वाखाली देवगड आणि वेंगुर्ला नगरपालिकेत काँग्रेसला विजय मिळाला आहे. मात्र वेंगुर्ल्यात भाजपचा नगराध्यक्ष निवडून आला. सावंतवाडीमध्ये काँग्रेस राष्ट्रवादी तर मालवण शिवसेनेकडे गेला आहे. नंदुरबार जिल्ह्यात शहादा इथं भाजपाचे मोतीलाल पाटील नगराध्यक्ष झाले आहेत. वाशिम नगरपालिकेत भाजपानं सर्वाधिक 10 जागा मिळवल्या आहेत. धुळे जिल्ह्यात शिरपूर नगरपालिकेत काँग्रेसनं सर्वाधिक 21 जागा मिळवल्या असून नगराध्यक्षपदी काँग्रेसच्या जयश्रीबेन पटेल निवडून आले आहेत. दोंडाईच्या नगरपालिकेत भाजपानं सर्वाधिक 20 जागा मिळवल्या आहेत. यवतमाळ जिल्ह्यातल्या दारव्हा नगरपरिषदेत शिवसेनेचे भाऊसाहेब इरवे नगराध्यक्ष झाले आहेत. उस्मानाबादमध्ये उमरगा मुरुम नगराध्यक्षपद काँग्रेसकडे गेलं आहे. तुळजापूर, परंडा, भूम, नळदुर्ग, कळंब या 5 ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे नगराध्यक्ष विजयी झाले आहेत. सोलापूर जिल्ह्यात 9 नगरपालिकांचे निकाल हाती आले असून कुर्डुवाडी, बार्शी आणि सांगोला सेनेकडे तर अक्कलकोट आणि दुधणी इथं भाजपाकडे सत्ता गेली आहे. मंगळवेढा विकास आघाडी परिचारक गटाच्या साधना भोसले नगराध्यक्ष झाले आहेत. अहमदनगर जिल्ह्यात श्रीरामपूर, संगमनेर आणि शिर्डी नगरपालिका काँग्रेसकडे तर राहुरी इथं जनविकास आघाडीला सर्वाधिक 15 जागा मिळाल्या असून प्राजक्त तनपुरे नगराध्यक्ष झाले आहेत. बीड जिल्ह्यातल्या परळी आणि अंबेजोगाई या पंकजा मुंडेंच्या बालेकिल्ल्यात भाजपचा पराभव झाला असून धनंजय मुंडेंच्या राष्ट्रवादीनं विजय मिळवला आहे. गेवराई आणि माजलगाव नगरपालिका भाजपाकडे गेल्या आहेत. जालना जिल्ह्यात जालना, भोकरदन आणि परतूर इथं काँग्रेस विजयी झाल्यानं भाजपा प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवेंना धक्का बसला आहे. अंबड नगरपालिकेत भाजपा विजयी झाला आहे. सांगली जिल्ह्यात इस्लामपूर आणि तासगाव या दोन्ही ठिकाणी राष्ट्रवादीला पराभवाचा धक्का बसला आहे. इस्लामपूरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसची 31 वर्षांची सत्ता संपत भाजपा प्रणित आघाडीचे निशिकांत पाटील नगराध्यक्ष झाले आहेत.
विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून संसदेच्या दोन्ही सभागृहात आजही झालेल्या गदारोळामुळे कामकाज दिवसभरासाठी तहकूब करण्यात आलं. सत्ताधारी आणि विरोधकांमध्ये हौद्यात येऊन परस्पर विरोधी घोषणाबाजीमुळे कामकाजात वारंवार व्यत्यय येत होता. विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावरून लोकसभेत आजही गदारोळ झाला. त्यामुळे वारंवार आलेल्या व्यत्ययानंतर कामकाज दिवसभरासाठी स्थगित करण्यात आलं. त्यापूर्वी विमुद्रीकरणाच्या मुद्द्यावर संसदेमध्ये होणाऱ्या चर्चेत गरज भासल्यास पंतप्रधान नरेंद्र मोदी सहभागी होतील असं केंद्रीय गृहमंत्री राजनाथ सिंग यांनी आज लोकसभेत सांगितलं. तरीही सभागृहांमध्ये विरोधकांनी घोषणाबाजी करत गदारोळ केला. त्यामुळे सभागृहाचं कामकाज वारंवार स्थगित करावं लागलं. राज्यसभेतही काँग्रेस, तृणमूल काँग्रेस आणि बसपाच्या सदस्यांनी सरकारविरोधी घोषणाबाजी करत सभापतींसमोरच्या मोकळ्या जागेत धाव घेतली. त्यांच्या घोषणाबाजीला सत्ताधारी पक्षाच्या सदस्यांनीही प्रत्युत्तर दिल्यानं गोंधळ वाढत गेला. अखेर राज्यसभेचंही कामकाज आज दिवसभरासाठी तहकूब झालं. केंद्र सरकारच्या विमुद्रीकरणाच्या निर्णयाविरोधात आज विविध विरोधी पक्षांनी भारत बंदची हाक दिली आहे. तर काँग्रेसनं देशव्यापी जनआक्रोश मोर्चाचं आयोजन केलं आहे. नांदेडमध्ये आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर काँग्रेसच्या वतीनं जनआक्रोश आंदोलन करण्यात आलं. या निर्णयामुळे शेतकरी, शेतमजूर, व्यापारी आणि सर्वसामान्य जनता त्रस्त असून देशभरात अनागोंदी माजल्याचा आरोप काँग्रेस नेते DP Sawant यांनी यावेळी केला. लातूर शहर काँग्रेसच्या वतीनं काँग्रेस कार्यालय ते तहसील कार्यालय या मार्गावर जन आक्रोश मोर्चा काढून तहसीलदार यांना निवेदन सादर केलं. मात्र स्वाभिमानी शेतकरी संघटनेच्या कार्यकर्त्यांनी महात्मा गांधी चौकात साखर वाटप करून पंतप्रधानांच्या निर्णयाचं स्वागत केलं आहे. भारतीय जनता पार्टी आणि रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं विमुद्रीकरणाच्या निर्णयाला समर्थन देण्यासाठी शहरातून फेरी काढून व्यापाऱ्यांनी व्यवहार चालूच ठेवावा असं आवाहन केलं. नागपुरातही शहर काँग्रेस समितीच्या वतीनं जन आक्रोश आंदोलन करण्यात आलं. यावेळी नागपुरातल्या झिरो माईलपासून जन आक्रोश रॅली काढण्यात आली. माजी केंद्रीय मंत्री विलास मुत्तेमवार आणि शहर काँग्रेसचे अध्यक्ष विकास ठाकरे यांनी या रॅलीचं नेतृत्व केलं. माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या वतीनं गोव्यात सुरू असलेल्या 47व्या भारतीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवाची आज सांगता होत आहे. बांबोलीम इथल्या श्यामाप्रसाद मुखर्जी स्टेडियममध्ये the age of shadows या कोरियातल्या चित्रपटानं या महोत्सवाचा सांगता सोहळा सुरू झाला आहे. बाहुबली चित्रपटाचे दिग्दर्शक SS Rajamouli या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी असून संरक्षण मंत्री मनोहर पर्रीकर, माहिती प्रसारण राज्यमंत्री राज्यवर्धन राठोड, गोव्याच्या राज्यपाल मृदुला सिन्हा, मुख्यमंत्री लक्ष्मीकांत पार्सेकर आदी यावेळी उपस्थित आहेत. गेल्या 9 दिवसात 90 देशातल्या 300 चित्रपटांचं प्रदर्शन या महोत्सवात करण्यात आलं. आणि याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया संध्याकाळी 7 वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.